महिम्नः पारन्ते परमविदुषो यद्यसदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथावाच्यः सर्वः स्वमतिपरिणामावधिगृणन् ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवादः परिकरः. महात्म्यावर्णाया तव न च पुरे ब्रह्मरसना तिथे विद्वानांच्या प्रखरमतीची काय गणना. तया जोगी माझी स्तवकृती असे तो कडी जरी उदारत्वे स्तोत्रा मम कृत शिवा स्वीकृत करी.
हे दुःख हरण करणाऱ्या शंकरा, तुझ्या महात्म्याचा पैलतीर न जाणणाऱ्याची स्तुती जर अयोग्य असेल तर ब्रह्मदेव वगैरे देवांच्या वाणी पण तुझ्या विषयात कुंठित होतात. त्याच्या विरुद्ध आपल्या बुद्धीच्या आवाक्याला अनुसरून स्तुती करणारे सगळेजण जर निर्दोष अनिंद्य असतील तर मग स्तुती करण्याचा माझा हा प्रयत्न पण दोषरहित होईल. श्री शंकराची स्तुती करण्यास पुष्पदंत उद्युक्त झाला आहे खरा, पण ते अनादी अनंत शिवतत्व वर्णन करण्याची योग्यता आपल्याकडे आहे का? आपण लहान तोंडी मोठा घास तर घेत नाही ना, अशी शंका स्वाभाविकपणे त्याच्या मनात निर्माण झाली. पण मनातील भक्तिभावना आणि इच्छा एवढी बळकट होती, एवढी दृढ होती की यासाठी त्याने प्रथम आपल्या मनालाच समजावले आहे आणि त्यासाठी प्रत्यक्ष परमेश्वराचीच साक्ष काढली आहे. त्याचं म्हणणं आहे की शिवतत्वाचा ऐलतीर वा पैलतीर माहीत नसताना त्याची स्तुती करणे जर अयोग्य ठरत असेल तर ब्रह्मदेवादिकांनी केलेली स्तुती पण अपुरीच तर ठरते. त्यांना तरी त्या शिवतत्वाचा पूर्णपणे ठाव कुठे सापडला आहे? ज्याच्या मुखातून वेद प्रकट झाले आणि जो प्रत्यक्ष वाग्देवता सरस्वतीचा पिता आहे असा ब्रह्मदेवही तुझी स्तुती करताना मूक होत असेल, त्याचे शब्द संपत असतील आणि तरीही त्याने केलेल्या स्तुतीने तू प्रसन्न होतोस असे आम्ही ऐकत आलो आहोत आणि आपल्या बुद्धीच्या आवाक्यानुसार स्तुती करणाऱ्या भक्तांनी केलेली स्तुती निर्दोष ठरत असेल तर मग माझा हा प्रयत्न पण दोषरहितच आहे. पुष्पदंत जाणीवपूर्वक शंकराला हर असं संबोधत आहे. त्याच्या मनातील शंका, संशय, संदेह, त्याचे दोष, त्याच्या उणीवा हरण करणाराही शंकरच आहे असा विश्वास यातून त्याने व्यक्त केला आहे. ब्रह्मादींचा दाखला देऊन शिवतत्वाच्या अथांगत्वाचा निर्देश करत पुष्पदंताने अप्रत्यक्षपणे शिवस्तुतीला आरंभच केला आहे.